महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग अप्पा बारणे व राज्यसभेचे माजी खासदार अमर साबळे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेनेच्या महिला शहरप्रमुख सरिता साने व मावळ जिल्हाप्रमुख शैला पाचपुते यांच्या संयुक्त विद्यमाने निगडी येथे भव्य आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर व महिला बचत गटांच्या वस्तूंच्या विक्री स्टॉलच्या प्रदर्शनाचे मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आले. या उपक्रमांचे उद्घाटन मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग अप्पा बारणे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी या नेत्यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. खासदार श्रीरंग बारणे यांनी महिला बचत गटांच्या स्टॉलला भेट देत पाहणी केली व सरिता साने व शैला पाचपुते यांच्या या उपक्रमांचे कौतुक केले. यावेळी अनेक नेते मंडळींनी या उपक्रमात हजेरी लावली. माजी खासदार अमर साबळे, शिवसेना जिल्हाप्रमुख बाळासाहेब वालेकर, शिवसेना उपजिल्हाप्रमुख राजेश वाबळे, शहर प्रमुख निलेश तरस, युवा सेना शहर प्रमुख माऊली जगताप, विधानसभा संघटक मुकुंद ओव्हाळ, उपविधानसभा संघटक प्रशांत कडलक, जिल्हा सरचिटणीस धारा राठोड, महिला संघटिका चिंचवड शारदाताई वाघमोडे, महिला संघटिका शैलाताई निकम, श्री जलमुलवार, संगीताताई कदम, रोहिणी नवले, संजय पाचपुते, अपेक्षा साने, मयुरी सावंत, शारदा जगताप, मिनल चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. सर्व उपस्थितांचे सरिता साने व शैला पाचपुते यांनी आभार व्यक्त केले. सदर उपक्रमांचा लाभ जास्तीत जास्त नागरिकांनी घ्यावा असे आवाहन सरिता साने यांनी केले आहे.
सरिताताई साने आणि शैलाताई पाचपुते यांच्या माध्यमातून महिलांच्या उद्योगाला चालना मिळावी, वाढदिवसाचं औचित्य साधून खरं तर स्टॉल उभे केलेले आहेत. नेहमीच या परिसरामध्ये शैलाताई पाचपुते विविध उपक्रम राबवतात, सरिताताई साने विविध उपक्रम राबवतात. सरिताताई कायम जनमानसामध्ये राहणाऱ्या महिला म्हणून या परिसरामध्ये परिचित आहे. निवडणुकीमध्ये जरी पराभव झाला तरी खचून न जाता लोकांमध्ये राहून लोकांच्या उपयोगी पडणाऱ्या लोकप्रतिनिधी म्हणून या परिसरामध्ये काम करतात. शिवसेनेच्या महिला संघटिका म्हणून शहरामध्ये काम करतात आणि एक चांगलं काम या माध्यमातून होतं आहे. वाढदिवसाचं केवळ औचित्य आहे, परंतु या परिसरातील नागरिकांना आरोग्याची सेवा मिळावी या दृष्टिकोनातून तपासणी असेल, महिला बचत गटांना त्यांचा माल मार्केटमध्ये जावा या दृष्टिकोनातून महिला गच बचत गटाच्या महिलांना प्रोत्साहन देण्याचं काम या माध्यमातून केलेलं आहे. त्यांना मनस्वी मी धन्यवाद व्यक्त करतो.
अनेक महिलांची इच्छा आहे की आगामी महानगरपालिकेमध्ये सभेत सा सरिता साने सरिता साने यांचा आवाज
महानगरपालिका खूप लांब आहे, पहिली लोकसभा नक्की येईल, आवाज आहे ना.
हा, त्यांच्या कार्यामुळे ते येईल त्याबद्दल.
तो तो आवाज खेचून आणणार आहे आम्ही.
सरिताताई साने का जनमानसामध्ये काम करणाऱ्या महिला भगिनी भविष्यामध्ये या परिसरामध्ये कामाची दखल घेऊन या भागातील नागरिक नक्कीच, मी त्या पक्षातील त्यांचा नेता म्हणून काम करतो, मला अभिमान आहे की या सगळ्या महिला भगिनी या परिसरामध्ये शिवसेनेचा दो भगवा ध्वज खांद्यावर घेऊन सर्वसामान्य माणसासाठी काम करतात. शेवट काम केल्यानंतर नागरिक किंवा मतदार नक्कीच त्याची दखल घेतील.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.